आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण यांचा काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार संपन्न. नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण हे नांदेड लोकसभेमधून खासदार निवडून आल्यानंतर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस कार्यालय येथे जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाला बळकटी मिळवून देण्यासाठी मी सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे. Bureau report, Nanded, Panvel Varta news.
आता प- पुढे पक्ष कसा वाढवणार आहे?
काल जे नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचा निकाल लागलेला आहे, अत्यंत अटीतटीच्या या याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विजय या ठिकाणी आपण प्राप्त केलेला आहे. आज आपण बघतो, मागच्या लोकसभेच्या पूर्वी काँग्रेस पक्षाची बडी मंडळी बाहेर गेल्यानंतर सुद्धा नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना यांना निवडून दिलं होतं, ते फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावर. आणि आजही हा विजय खरं तर कार्यकर्त्यांची मेहनतीचं फळच मी या ठिकाणी मानतो. आज नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने जी काही पावले उचलता येईल, केंद्रीय नेते असतील, प्रदेशचे नेते असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी नांदेडची आमची काँग्रेसची टीम आहे ती अनुभवी आहे आणि त्या सर्व टीमला सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसला नवचैतन्य निर्माण करण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होणार.